Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
अळूच्या देठांपासून भाजी बनवून दाखवली. या अळूच्या दांड्या बघा मी अशा साफ केल्या आणि हे बघा असे तुकडे तुकडे करून ठेवले, तुम्हाला दाखवायला ठेवलं. आता याचे पण मी तुकडे करेल बघा, असे काढायचे. काही हे दांड्या निघाल्या काही साफ होऊन जातं बघा. असं अशा सगळ्या साफ केल्या आणि बारीक कापायच्या. त्यासाठी बघा मी काय काय घेतलं. हे बघा, हे छोटे 2 कांदे घेतले, कढीपत्ता घेतला, कोथिंबीर घेतली, या 5 मिरच्या घेतल्या, लसूण, 4 थेंब निंबूचे आणि एवढं चिंच घेतली आणि चण्याची डाळ टाकायची. आणि नंतर ऐन टायमावर मी मसाला टाकताना दाखवेल. गॅस चालू केला. हे बघा, एवढं मीठ मी लावलंय या अळूच्या दांड्यांना. थोडंसं मीठ लावून ठेवायचं म्हणजे काळं पडत नाही. आता याच्यात 1.5 पळी तेल टाकायचं. हा लसूण, चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद. आणि आता कांदा टाकायचा. गॅस कमी करायचा, कांदा जाळायचा नाही, फक्त वाफ द्यायची त्याला. त्याला झाकण ठेवायचं. 2 मिनिटात आता काढलं. आता त्याच्यात एवढी मिरची टाकायची. आणि ही जी डाळ आहे ती बघा मी 1 तासभर आधी तिला भिजत टाकली चण्याची डाळ. याच्यात चण्याची डाळ टाकायची, एक नंबर भाजी लागते.
थोडंसं वाफ द्यायची 3 मिनिटासाठी. करायचं आणि चाळायचं. आणि त्याच्यावर हे आळूच्या दांड्या आहेत ना बारीक केलेल्या, त्या टाकायच्या. थोडी जागा करायची आणि थोडं तेल टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं आणि हा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ताला असं तेलात फोडणी द्यायची नाही, सगळं तेल उडतं आणि त्या वास निघून जातो. आता 2 मिनिटासाठी परत झाकण ठेवायचं. दांड्या घ्यायच्या आणि बारीक कापायच्या. याच्यात कोथिंबीरच्या दांड्या खूप छान लागतात, चव येते त्याला. त्याची दांड्या पण टाकायच्या. एवढी चिंच आहे बघा, ती चिंच भिजवायची नाही, काही नाही, अशीच टाकून द्यायची. तेव्हा असे 2 थेंब लिंबूचे टाकायचे आणि हे दांड्या टाकायचे. कारण आळूचे खवखवतं ना, त्यामुळे हे काय पाणी होणार नाही, फक्त आपण याच्यात टाकलंय वाफायला. आता त्यासाठी बघा हा गरम मसाला एवढा घेतला बघा. ही लाल मिरची घेतली एवढी.
आंब्याची पावडर एवढीशी टाकायची बघा ही. एवढी धना पावडर, कणी मसाला, आता 5 मिनिटं वाफ द्यायची. आता बघा परत उघडायचं, पाणी नाही टाकलं, पाणी न टाकता भाजी केली आहे मी. आता थोडंसं आपण आळूच्या देठाला लावलं होतं ना, आता थोडंसं मीठ टाकायचं. झाली भाजी. आता त्याच्यावर कोथिंबीर. डाळ चांगली भिजलेली होती ना, त्यामुळे लगेच शिजली. अजून 2 मिनिटं वाफ द्यायची. झाली भाजी. बघा झाली भाजी. वाफेवरच शिजवली बघा मी भाजी. आता गॅस बंद करायचा. तुम्हाला आळूच्या देठांपासून भाजी बनवून दाखवली, पाणी न घालता, पाणी अजिबात घालायचं नाही. डाळ मात्र 1-1.5 तास भिजवली मी. त्याच्यानंतर काय काय टाकलं सगळं दाखवलं मी. त्याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.